मग कसं काय केली असं बोलायची? चल, तुझ्या आईला बघते आता जाऊ. चल लवकर.
हा पट अशी जातीच ना अशी तीच. माझं काम होस तर महागारी येतीच. ही गाणं आमचं चालूच आहे.
मम्मी.
हां.
आलतो माझ्या औषधी.
होय.
म्हणून रोज मम्मी मला इंजेक्शन केले, दुखतेच बसल्यावर.
दुखतंय ना?
हा.
लय दुखतंय का?
अगं मम्मी, म्हणून तर रातचीच गाठ बसली तिथं.
होय.
हा, लय दुखते.
आयो.
रातच मी चावळले.
इकडं इकडं का गं बाय? कोणी का करतो?
मम्मी, मम्मी.
हो.
चिवड्याचा अवतार कसला झालाय बघ की.
कसलं झालं? छान झाले. पायात घातलंय, सॉक्स घातले.
अगं मम्मी, ती पॅन्ट आहे.
पॅन्ट आहे व्हय?
हा, जर्किन वर.
होय होय चिव हो.
मला बी तसलं जर्किन मागवायचं, ती बाबाने मागवले.
हा, आणि पप्पानी घातलंय.
मम्मी.
तुला वे?
मम्मी.
चाकी वे? काय?
मला इथं तार लागली.
होय.
हा, आणि दुखतंय बसलं की.
बर. हो, चाकी नाही, लाडू आहे. देऊ का लाडू? नको.
मगाशी चिवड्या लाडू मागत होता.
होय.
हं.
अवघड आहे.
मम्मी, एक जण आपल्याला गिफ्ट दिलत चार पाच.
गिफ्ट नाही ते तोंड तू ब्रश केलाय, तोंड नीट पुसलं का? का?
मला पिऊ द्या आधी. गप्पा मारायला तशी घालते.
होय च्या का पितो? काय नाही. स्वेटर का काढला तू? थंडी वाजत नाही?
अगं मम्मी, मी चिडी घालताना स्वेटर काढायला लागले तर हे बी काढायचं म्हणून.
हो, न्यू न्यू कुठे आहे चिड्या? न्यू न्यू घातलं तू.
मम्मी.
हो.
माझी बड्डेला फुगई लावली नाही.
आता पुढच्या बड्डेला.
पुढच्या बड्डेला तर माझं काहीच करणार नाही.
होय.
चिवड्याच्याच बड्डेला करणार आहे.
अयो. व्या, काय करतोय आ? हो का ग वे? काय आहे? काय आहे? हा, काय
आता हे बघ, आता यायचं तू तिकडे.
काय आहे ग वे? कुकू कुकू.
काय आहे? काय आहे? कुकू कुकू. हे बाय
तिकडे जायचं नाही.
बाय बाय. हो,
असं करायचं बाबू, हातात जाऊ दे, असं यायचं ना असं.
बाळ कोणाचं आहे? बाळ
अयो, पाय दुखायला लागलं, आई बी जाऊन द्यायला.
कुणाचं आहे? कुकूच आहे वे? हाय वे. आणायचं का आपल्याला?
स्टार्ट.
आणायचं.
अरे पिल्ले असं करते. अयो, पाय लय दुखायला लागलं कडे, हेलपाट घालू घालू,
मग चला तिकडं.
हेलपाट घालू घालू पाय दुखायला लागलं.
बाय.
ह्यांची मजाच करते. वन टू, मामा पाय आतमध्ये घे, पाय आतमध्ये घे बाळा.
हां, बाथरूम बाथरूम दाखवतो.
स्टार्ट.
बाथरूम
आयो, माझं पाय लय दुखायला लागलं रे.
छान छान
आयडिया करते.
बाथरूम.
आता यायचं माझं. कुठे कुठे ठेवलंय का?
ए बाप्या.
भडकली ती म्हणते करायचं असलं कर, नाही तर तसंच उपाशी मर म्हणायचं.
तर नमस्कार मित्रांनो, तर आमच्या घरी शूटला आलेले पाहुणे. ओ हो, काय काय तर कोण आहेत काय आहेत तुम्हाला दाखवते. चला शूट कसं चालू आहे.
हिंमत कसं काय केली असं बोलायची? चल तुझ्या आईला बघतेच आता जाऊ, चल लवकर.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं आतमध्ये शूट चालू आहे आणि आजीचं कॅरेक्टर, आत्याचं कॅरेक्टर कोण करतंय, कसं करतंय, जर तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. कोण व्यक्ती आहे काय आहे तुम्हाला नक्की दाखवन मी, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा.
आई आई
ए चिव्या, काय काय
आई काय
आपली पावर.
दिल्या तो काय करायचं माहितीये का? आता या दोघींची लागली का, लागली का नाही, तो किती उभा राहायचं. आता बसते ना तासभर भांडत, उड्या मारत तिकडे गेलेली एंड दाव.
आणि मग अशी खेळून उड्या हाणत गेलेली.
मुद्दा काय शिव?
काय चिव्या
अरे चल व्हिडिओ घेऊ.
थांबा गे.
जय करायचं वे? व्हिडिओ बनवायचा का? हा व्हिडिओ
कसा मेकअप करायली बघ,
बघा की आता मेकअप कसा चालू आहे यांचा.
आई
हो,
तो कसं लावले म्हणा दीदीनं,
हाताला बी लावलंय. आयो हा, छान छान, लय भारी. हा, पप्पाचा बी कर इकडे मेकअप येऊन परे परे.
पप्पाच्या गालालाच लावून इकडं आले.
पप्पाचा
लावलंय का?
आई आई पप्पा
आहे. ओ
भूत घुसलं होतं काय सकाळ सकाळ पहाट व्यायामाच्या टायमातच?
हं? असं परे, इकडे बघ. हो, तुम्ही इकडे बघा.
काय?
हो, थंबनेल घेता येतंय व म्हणून इकडे बघा म्हणली. लयच भारी मेकअप. पर तू मेकअप आर्टिस्ट बनती का?
मग.
नको.
सुरुवात कोणतं घ्यायचं?
हां, चला, आता इथं चालू आहे स्क्रिप्ट. आम्ही झालेलो आहे रेडी व्हिडिओ बनवण्यासाठी. ओ, आणि इथं आहेत, अंधारात दिसतात का? हां, संध्याताई. आता काल सासूचं कॅरेक्टर केलं, आज कुठलं कॅरेक्टर करायचं?
आत्याच कॅरेक्टर आहे आज.
आज आत्या.
आज आत्याच आहे.
हम्म.
तर व्हिडिओ पोस्ट झालेला आहे अवधू नाही प्रगती गावारे यूट्यूब चॅनलला.
हा,
सासूचं कॅरेक्टर काल केलेलं आहे, तर बघा आज नक्की जाऊन व्हिडिओ कसा वाटतोय कसा नाही, का नाही?
नक्की लवकरात लवकर व्हिडिओ पहा आणि बघा मी काय काय गेटअप केलाय त्या व्हिडिओ मध्ये.
<laughs>
आणि आज परत चेंज केलंय आणि आज पण आम्हाला खूप सारे शूट आहे.
बाळा, ए बाबा,
तर परीचं अजून खेळायचंच चाललंय, त्यामुळे आता कधी तयार होती लवकर आणि कधी शूटिंगला तयार सुरुवात करतोय असं झालंय. बाहेर पण जायचंय. सो व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.
तो तो
चला, अरे बास की मेकअप चिव्या.
ताई, चला.
बस झालं मेकअप, लय भारी. आ,
ए परी.
लाईट आली, लाईट आली.
तुला काय होतंय? हा, काय होतंय? किती कुठे आहे कुकू? कुठे आहे? कुठे आहे कुकू? हा.